नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कृष्ण सख्याची सुंदर अशी गवळण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. नंदाचा कान्हा पाहता नयना, नंदाचा कान्हा पाहता नयना, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नयना, नंदाचा कान्हा पाहता नयना, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी. ध्यानी मनी देवा तुझे चिंतन, तोडून आले मायेचे बंधन. ध्यानी मनी देवा तुझे चिंतन, तोडून आले मायेचे बंधन. कान्हा तुझ्यासाठी रे, कान्हा तुझ्यासाठी, कान्हा तुझ्यासाठी रे आले यमुना काठी, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नयना, नंदाचा कान्हा पाहता नयना, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी.
वेड कस लागल माझ्या मनाला, भुलून गेले देवा तुझ्या रूपाला. वेड कस लागल माझ्या मनाला, भुलून गेले देवा तुझ्या रूपाला. कान्हा तुझ्यासाठी रे आले यमुना काठी, कान्हा तुझ्यासाठी रे आले यमुना काठी. बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नयना, नंदाचा कान्हा पाहता नयना, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी. एका जनार्दनी भोळी मी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी भोळी मी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. कान्हा तुझ्यासाठी रे आले यमुना काठी, कान्हा तुझ्यासाठी रे आले यमुना काठी. बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी. नंदाचा कान्हा पाहता नयना, नंदाचा कान्हा पाहता नयना, बसला ग माझ्या मन मंदिरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी, भेटाया आले तुला यमुना तीरी. जय श्री श्याम राधे.